काय खरंय काय खोटं आहे याच्यामध्ये भेद करायला शिकवते ती SFI आहे. काय प्रामाणिक आहे आणि काय अप्रामाणिक आहे, काय देशभक्ती आहे आणि काय देशासोबत गद्दारी आहे हे शिकवणारी जर कोण असेल तर ती student federation of India आहे. काय माणुसकी आहे आणि काय बेईमानी आहे हे शिकवणारी जर कुणी असेल तर ती student federation of India आहे. प्रेम कशाला म्हणतात आणि द्वेष कशाला म्हणतात याच्यामध्ये फरक करायला शिकवणारी नेमकी जर कुठली विचारसरणी असेल तर ती विचारसरणी या पांढऱ्या झेंड्यावर तुम्ही आम्ही सर्वांनी करून ठेवलेली आहे. ती स्वातंत्र्य लोकशाही समाजवादाची विचारसरणी आहे आणि त्या विचारसरणीला तुम्ही आम्ही सगळेजण पुढे घेऊन चाललेलो आहे. संवेदनशील माणूस काय असतो आणि अन्यायकारक माणूस काय असतो याच्यामधला भेद शिकवणारी student federation of India आहे. आणि इतका चांगला विचार म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस म्हणून या ठिकाणी जी सगळी मंडळी बसलीत ना, यांनी म्हणजे खरं तर इथले काही लोक रिटायर होऊ लागलेले आहेत आज. त्यांच्या डोळ्यामध्ये बोलताना अश्रू येऊ लागलेले होते. त्यांनी फार म्हणजे मोठ्या मनानं आणि कठोरतेनं ते अश्रू या डोळ्यातून वाहणार नाहीत याची काळजी घेतलेली आहे. परंतु तरी देखील त्याची किंमत तुम्हा आम्हा सगळ्याला माहिती आहे. ती माणुसकी, माणसासोबत माणसानं कशा पद्धतीचा व्यवहार करायला पाहिजे हे सगळं आम्हाला student federation of इंडियानं शिकवलेलं आहे. आज त्यांना जे दुःख व्हायला लागलंय, एखादी गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड जेव्हा सोडून जातो किंवा ब्रेक केलं जातं आपलं एखादं रिलेशन आहे, त्यावेळेस त्या प्रेमामध्ये असलेल्या माणसाला जे दुःख होतं ना, त्याच्यापेक्षाही भयंकर दुःख students federation of इंडियामधून निवृत्ती होताना होत असतं. आणि त्या दुःखाला यांनी दाबून, त्या भावना सगळ्या दाबून ते या ठिकाणी बसलेले आहेत. आणि अशी फौज घडवणारी संघटना ही तुमची आमची संघटना आहे, आपली संघटना आहे. म्हणून तिला मर्यादेमध्ये आपल्याला नाही ठेवायचं. जी बंधनं आहेत ती सगळी बंधनं तोडून मोठा वर्ग आज आपली वाट बघतोय.